ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
त्यांच्यावरच्या सत्तावीस वर्षाच्या परप्रांतीय नराधमाने अत्याचार करून अक्षरशः त्या दोन लहान जीवाच्या मुलींना भरलेल्या ड्रममध्ये बुडवून त्यांचा जीव घेण्यात आला. त्याचाच निषेध म्हणून आज आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये जनजागृत करून हे निषेध मोर्चे मेळावे घेत आहे. सरकारनं अजूनपर्यंत या मुलींचा जीव गेला, अजूनपर्यंत सरकारनं फडणवीस सरकारने नॅशनल न्यूजला ही बातमी आमच्या समाजाची दाखवली नाही. अजूनपर्यंत कुठल्याही मंत्री किंवा आमदार खासदार या लोकांनी ट्विट करून सुद्धा याचा निषेध म्हणून पुढे नोंद दाखवली नाही. त्याचा आम्ही सर्व समाज, सर्व संघटना, सर्व जाती धर्माच्या वतीने निषेध करतो.
कराडमध्ये सहा तारखेला मुक मोर्चाचं आयोजन केलेलं, त्याचे तहसीलदार तहसीलदार कार्यालय येथे व ह्या संपूर्ण घटनेची माहिती आपण सर्व पत्रकारांनाही दिलेली व मंत्रालयामध्ये आपण पत्रव्यवहारही केलेले आहेत, परंतु अजून ठोस पावले उचलण्याचे आश्वासन अजून कोणत्याही प्रकारचे आम्हाला मिळाले नाहीये. नुसतं मेलवरती आम्हाला सांगण्यात आलेलं आहे की काय नाही, योग्य ती कारवाई करी केली जाईल, परंतु ही कारवाई केव्हा संप निष्पाप होणार? दररोज वारंवार राज्यात अशा घटना घडत आहेत. बरं, आता ही बातमी जी आहे ही बातमी असं मला एक पत्रकारांनाही सांगायचं आहे की तुम्ही ही बातमी काय घेण्यात आलाय तुम्ही आमच्या दाखवणार. सहा तारखेपासून आमचे पदाधिकारी सर्व पेपरला, इलेक्ट्रॉनिक मीडियाला दिलेत, परंतु ते बातमी दाखवण्यास नाकार म्हणतात. का घेण्यात आले बातमी? जर असंच कुठं चालत राहिलं तर लवकरच आम्ही आझाद मैदान इथे जन आक्रोश मोर्चा जाहीर करणार आहे. त्याची तारीख जरी समजा पत्रकारांनी आम्हाला सहकार्य नाही केलं तरी संघटनेच्या वतीने फेसबुक फेसबुक म्हणा, इंस्टाग्राम, सोशल मीडियावर सर्व प्रकारची माहिती देऊन गृहमंत्र्यांविरोधात आंदोलन करणार आहे असा आम्ही परिवर्तन संघटनेकडून इशारा देत आहोत.
प्रकार घडलेला आहे. याच्यावरती प्रत्येक ठिकाणी आता आमचे जयराज दादा यांनी भरपूर ठिकाणी सांगली झालाय, कोल्हापूर झाले, पन्हाळा झाला, साताऱ्यामध्ये भरपूर ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चे झालेत आमचे. तर आता परिवर्तन संघटनेकडून पण एक आम्ही आता निवेदन दिले. परवा आम्ही सहा तारखेला कराडमध्ये मोर्चा घेतला होता, त्याच्यावरती आज पलूसमध्ये घेतलेला आहे. जर याच्यावरती लवकरात लवकर जर कारवाई नाही झाली तर याच्यावरती आम्ही आझाद मैदान येथे परिवर्तन संघटना व जयराजदादांच्या संघटनेकडून, अखिल भारतीय गोसावी समाज संघटनेकडून, या दोन्ही संघटनेकडून आम्ही आझाद मैदान येथे लवकरात लवकर तारीख जाहीर करून त्याच्यावरती सगळं आम्ही आझाद मैदान येथे आमचा मोर्चा होणार आहे असं आम्ही डिक्लेअर करतो.
Tan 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 tan. G केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.